रुग्णसेवेसाठी सज्ज असणाऱ्या वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलचा गुरुपौर्णिमेच्या दिनी शुभारंभ होणार आहे.
दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी रेल्वे लाईन्स भागातील नूतनीकृत वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल येथील ओपीडी विभाग, वातानुकूलित औषधालय, वीस खाटांचे wards, pathology lab, C T scan आणि कॅन्टीन असे विविध विभाग सुरू करत असल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. ओपीडीची इमारत अद्ययावत व देखणी झाली असून त्यात मेडिसिन, सर्जरी, प्रसूती आणि स्त्रीरोग, हृदयरोग, दंतचिकित्सा, नेत्रचिकित्सा, त्वचारोग, मेंदू विकार यासाठीच्या विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या वातानुकूलित कन्सल्टिंग रूम आहेत. या इमारतीचं उद्घाटन बालाजी अमाईन्सचे चेअरमन ए प्रताप रेड्डी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. औषधालयाचं उद्घाटन रंगनाथ जी बंग यांच्या हस्ते तर वीस खाटांच्या इनडोअर युनिटचं उद्घाटन शिक्षण प्रसारक मंडळी पुणेचे व्यवस्थापन समिती सदस्य सी ए राजेश पटवर्धन यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी स्वर्गीय डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या प्रेरणेतून साकार झालेल्या सिटी स्कॅन विभागाचं उद्घाटन त्यांच्या पत्नी डॉक्टर उमा वळसंकर यांच्या हस्ते, पॅथॉलॉजी विभागाचं उद्घाटन डॉक्टर राजीव वैशंपायन आणि वैशंपायन कुटुंबांच्या हस्ते होणार आहे. उपहारगृहाचं उद्घाटन हॉस्पिटलच्या आधीच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. हॉस्पिटलसाठी काही ज्येष्ठ अनुभवी प्रथितयश तज्ज्ञ डॉक्टर्स गरजू रुग्णांकरता दर बुधवारी नऊ ते एक या वेळेत विनामूल्य तपासणी करणार आहेत. त्याचप्रमाणे स्वयंसेवी ज्येष्ठ नागरिक रोज आपला वेळ रुग्णांच्या मदतीसाठी देणार असून या अभिनव योजनेला सेवावर्ती योजना असं म्हणण्यात आलं आहे. अशा प्रकारची विशेष सेवा देणारी ही सोलापुरातील पहिलीच संस्था असल्याचं हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल यांनी सांगितलं.
ती म्हणजे सेवाव्रती योजना. आता सेवाव्रती हा कन्सेप्ट एक ठिकाणी संभाजीनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये चांगल्या रीतीने राबवलेला आम्ही पाहिला आणि तो आपल्याकडे घ्यायचा ठरवला. त्याच्यात असं आहे की सरकारी नोकरी किंवा चांगला व्यवसाय करून जे रिटायर झालेले परंतु अजून शारीरिकरित्या काम करू शकतील अशा लोक अनेक पुढं आलेले आहेत, जे दवाखान्यात पूर्णपणे कुठलंही शुल्क न घेता रोज चार चार तास दवाखान्यात सेवा देतील आणि ते गरजू पेशंट्सना डायरेक्ट करणं, गरजू पेशंट्सना मदत करणं किंवा ज्याचे सिरियस पेशंट्स आहेत त्यांना मानसिक आधार देणं, आ अज्ञानी मनुष्य आहे न लिहिता वाचता येणं त्याला सगळं गाईड करणं, अशा प्रकारची कामं करणारी सेवावृत्ती म्हणून योजना आहे, ज्याच्यात सोलापूर शहरातल्या साधारण पंचवीस एक लोकांनी नाव नोंदवलेलं आहे.
दरम्यान एन टी पी सीच्या माध्यमातून इमारतीमध्ये शंभर खाटांचे अद्ययावत विभाग आणि भविष्यात दोनशे पन्नास असे तीनशे पन्नास खाटांचं भव्य रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा संकल्पित मानस असल्याचं डॉक्टर सुनील घाटे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस गव्हर्निंग काउन्सिल सदस्य doctor Sunil Ghate, doctor Sandeep Bhagwat, Ram Reddy, Sanjay P Patel, advocate Nitin Habib, C A Shridhar Risbud, doctor Rajendra Gholi, doctor Vijay Sawaskar, doctor Sunil Mehta, doctor Shirish Kumthekar, Vasudev Bang, Hemant Chaudhari, Kalpesh Jhaveri, Girish Bhutada आदी उपस्थित होते.